नमस्कार, Kokan Cho Amit या चॅनल आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मित्रांनो, दिवाळीची सुट्टी चालू आहे लहान लहान मुलांना. तर शाळे मुलं आपली दिवाळी सुट्टीमध्ये ना प्रत्येक ठिकाणी मातीचे किल्ले बनत असतात. तर तात्पर्य एवढं सांगायचं की ह्या किल्ले बनवण्यामागे हेतू असतो की येणाऱ्या पिढीला आपला संस्कृती, आपला इतिहास कळावा. आज मी चाललो आहे नायगावला. या ठिकाणी असलेल्या आम्ही मावळे ग्रुप येण्याची प्रतिकृती पद्मदुर्गा किल्ला साकारला आहे. तर कशा प्रकारे साकारला याबद्दल आपण जाऊन जाऊन बघूया. तर कोणताही नाही, आपण चाललो नायगाव दादर या ठिकाणी. बोला जय शिवराय. दादर स्टेशन इथं असल्या कल्या दशीपासून आपल्या लगभग 10 मिनटं ह्या दिशेने चाललो ना आपण असे नायगाव इथं पुढे 10 मिनटं चालल्यावर त्या ठिकाणी आपण किल्ला बघायला चाललो आहे. चला जाऊया मग. कोहिनूर मिल कंपनी चाळीत जात असताना या ठिकाणी असा किल्ला बनवतो, किल्ले पन्हाळा आपण बघू शकता बनवला अशा प्रकारे.
आम्ही मावळे ग्रुप यांनी साकारलेला पद्मदुर्ग किल्ला याबद्दल ह्या ग्रुपचे काही सदस्य आपल्याला माहिती सांगतील. आपण यशपासून चालू करूया. यश बोल.
माझं नाव यश सुरू आहे आणि तुम्ही ते पाहू शकतात, आमच्या ग्रुपचं नाव आम्ही मावळे ग्रुप आहे. गेले अनेक 5 वर्ष आम्ही गडकिल्ले बांधतो. यंदाचं आमचं 6वं वर्ष आहे. यावर्षी आम्ही पद्मदुर्ग किल्ला साकारला आहे. तो जलदुर्ग प्रकारामध्ये येतो. बहुतेकशे किल्ल्याचे 4 प्रकार असतात: वनदुर्ग, गिरिदुर्ग, भुईकोट आणि जलदुर्ग. जलदुर्गमधला हा एक प्रकार आहे, तो आम्ही इथे साकार केला आहे. आणि प्रत्येकजण आता आपली आपली थोडीशी शॉर्ट इंट्रो देईल आणि त्यानंतर सिद्धेश तुम्हाला इंट्रो ह्याचा इतिहासाचा सांगेल, माहिती सांगेल.
ओके.
मी आठवीत आहे.
माझं नाव शुभम जयस्वाल आणि मी आता दहावीत आहे.
ओके.
माझं नाव कविला पवार आहे, मी नववीत आहे.
माझं नाव सिद्धेश रेवाळे, मी आता फर्स्ट इयरला आहे.
माझं नाव करण खांडविलकर आहे, मी सहावीत आहे.
माझं नाव हर्ष आहे, मी आता पाचवीत आहे.
माझं नाव वेदांत मांदेकर, मी नववीत आहे.
माझं नाव हर्षद मसुरकर, मी आता आठवीत आहे.
माझं नाव श्लोक ठाकूर आणि मी आता सहावीत आहे.
माझं नाव सोहम जयेश केसरकर, आता मी चौथीत आहे. मी देवांश पाटील.
कितवीला आहे?
कितवीला आहेस?
कितवीला आहे?
घाबरू नको, काय नाही. कितवीला आहेस? First year. ठीक आहे. मला माहिती कोण सांगणार यापैकी?
सिद्धेश सांगेल याच्यानंतर.
इतिहासाबद्दल माहिती सांगतो. 1676मध्ये महाराजांनी या किल्ल्याचं बांधकाम पूर्ण केलं. तेव्हा महाराजांनी मोहीम आखली की पद्मदुर्गापासून मुरुड जंजिरावरती कसं युद्ध करायचं. तर महाराजांनी त्यासाठी मोरोपंत पिंगळे यांची नेमणूक केली. मोरोपंत पिंगळे यांनी एक योजना केली की पूर्वी माचोळ असायचा, म्हणजे बांबूची माचोळी बांधून त्याच्यावरतून मोरोपंत पिंगळे यांनी तोफांचा मारा केला, पण अपेक्षित असा परिणाम त्यांना काही झाला नाही. मग त्यानंतर त्यांनी असं केलं की त्यांचा जे अष्टकोन मंडळ होतं, अष्टप्रधान मंडळ, त्याच्या नावाचे त्यांच्या एक हे होते, अष्टकोनातले प्रधान होते, त्यांच्याकडनं त्यांनी योजना केली की पद्मदुर्गाला जाऊन शिड्या लावायच्या, दोरखंडाच्या शिड्या. तर रात्रीच्या सुमारामध्ये रात्रीच्या अंधाराचा फायदा घेऊन लायपाटलांनी मुरुड जंजिराच्या तटबंदीला शिड्या लावल्या आणि मोरोपंत पिंगळेंच्या सेनेची वाट पाहत राहिली. परंतु पहाटेपर्यंत काही त्यांचं सैन्य आलं नाही, म्हणून लायपाटील हताश चेहऱ्याने परत पद्मदुर्गावर आले. त्यांचं हे धाडस महाराजांना आवडलं, म्हणून महाराजांनी त्यांना एक पालखी भेट देण्याचे ठरवले. पण सोनकोळ्यांना पालखी काय करणार, म्हणून त्यांनी पालखीचा मान नम्रतेने नकारला. मग महाराजांनी त्यांना एक गलबत दिलं बांधून आणि त्याचं नाव पालखी म्हणून दिलं.
तर असा होता किल्ल्याचा इतिहास. आणि हा किल्ला शेवटपर्यंत मराठ्यांचाच आहे असं लिहिलं आहे. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर म्हणजे 1679मध्ये हा किल्ला सिद्धी जोहरच्या ताब्यामध्ये गेलेला, पण पेशवे काळामध्ये हा किल्ला पुन्हा मराठ्यांच्या हातामध्ये आला असं इतिहासामध्ये नमूद आहे, पण ते कुठे लिखित स्वरूपात नाही आहे.
तर तुला एक प्रश्न आहे माझा की दिवाळीमध्ये शाळेत सुट्टी पडते तेव्हा मुलं किल्ले का बांधतात, असं कारण काय त्याचं?
हा, आता बाकीच्यांचं तरी माहीत नाही, पण आमच्यासाठी दिवाळीची सुट्टी ही कोण आता जास्त करून फटाके कोण फोडत नाही, कारण की आता सगळेच लहान मोठे राहिले, लगे मोठे होतात. तर मग आम्ही एक उपक्रम म्हणून दरवर्षी किल्ले बांधतो आणि आपल्या त्या उपक्रमामध्ये मुलांचा छंद पण आहे आणि आपल्या संस्कृतीचं जतन पण होत आहे.
अच्छा.
हा आमचा ह्याच्यामागचा उद्देश आहे.
समोर मी बक्षिसं बघितलं मग शाळेसमोर दाखवतो आपल्याला, याबद्दल काय सांगशील?
ही म्हणजे बक्षिसं म्हणजे आमच्या मुलांनी दाखवलेली थोडीफार मेहनत आहे, त्याचे आम्हाला महाराजांच्याच कृपेने फळ मिळत राहिलं आहे आणि आम्ही अपेक्षा करतो की अजून पुढे मिळत राहील आम्हाला.
अच्छा. हा साकारण्यामध्ये किती दिवस लागले किल्ला हा पद्मदुर्ग?
आम्हाला हा पद्मदुर्ग पूर्ण बांधायला आम्हाला 7 दिवस लागले.
की रात्रीच काम करायचे की सकाळी पण असं?
तसं मोस्ट ऑफ आम्ही रात्रीच काम करायचो, कारण की रात्री सगळे झोपलेले असताना शांतीत काम होऊन जातं पटापट.
अच्छा. अच्छा.
पण जे असं जड काम आहे, जसं की प्लास्टर बिस्टर ते सकाळी केलेलं.
अच्छा. अच्छा, ठीक आहे. अजून काय सांग?
पद्मदुर्ग किल्ला महाराष्ट्राच्या रायगड जिल्ह्यामध्ये मुरुड गावात आहे आणि या किल्ल्याची उंची 500 फीट आहे आणि या किल्ल्याला दोन भाग आहेत. इथे मुख्य किल्ला आणि इथे पडकोट किल्ला आहे. इथे पडलेला किल्ला पण आम्ही इथे पूर्ण किल्ला दाखवलेला आहे आधीचा.
अच्छा.
माझं नाव शुभम जयस्वाल आहे आणि मी आता थोडी माहिती देतो. जसं की या किल्ल्याच्या समोरच मुरुड नावाचं एक गाव आहे आणि त्या मुरुडजवळच जंजिरा व सामराजगड असे इतर किल्ले वसलेले आहेत.
श्लोक अभिजित ठाकूर. तर मी या किल्ल्यासाठी काय काय गोष्टी वापरल्या गेल्या आहेत ते मी सांगतो. या किल्ल्यासाठी शाडू माती, आपली साधी लाल माती, लाकडांचा भुसा, हिरवा लाकडांचा भुसा आणि सनबोर्ड. हे गेट वगैरेंसाठी आम्ही सनबोर्ड वापरले आहे.
ठीक. तसं YT ग्रुपचा यश आपल्याला या किल्ल्याबद्दल माहिती सांगेल.
तर जसं सिद्धूनी सर्व सांगितली माहिती, याच्यानंतर मी याची भौगोलिक माहिती सांगेन या गडावरची. तर या गडावरचे पद्मदुर्ग गडावर दोन भाग आहेत. एक जो हा राईट साईडला दिसतोय तो मुख्य किल्ला आहे आणि जो बाजूला दिसतोय तो पडकोट किल्ला आहे. त्याच्या बाजूला जी तिकडे जी भिंत दिसते ती संरक्षण भिंत आहे. आणि मी ह्या गडाला दोन प्रवेशद्वार आहे. जो इकडे हा दिसतोय महाराजांच्या मूर्तीच्या राईट साईडला तो मुख्य प्रवेशद्वार आहे आणि हा जो इकडे दिसतोय तो अजून एक प्रवेशद्वार आहे. जर गडावर आपण पहिला मुख्य प्रवेशद्वारे एंट्री केली तर एक भला मोठा आपल्याला एक बुरुज दिसतो, त्याच्या पुढे पण बुरुज दिसतो, त्याला तिकडे उतरणाऱ्या पायऱ्या दाखवल्या आहेत.
अच्छा.
त्याच्या पुढे गेला की त्या प्रवेशद्वारामधून पण आलं की आपल्याला गोल अशी प्रवेशद्वार दिसते आणि त्याच्या पुढे तिकडे आलात की आपल्याला खोल्या दिसतील, कोठारखान्यातल्या खोल्या दिसतील.
अच्छा.
तिकडे ते दाखवण्याचा प्रयत्न केला हौदच्या मागे, त्याच्या बाजूला हौद आहे.
टाक्या आहेत पाण्याच्या, त्याच्या बाजूला वास्तू आहेत, तिथे बाजूला खोल्या आहेत. आणि इथे असं म्हटलं जातं त्यांच्या इथे ज्या गडावरती कोटेश्वराचं कुलदैवताचं मंदिर आहे ते तिथे आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला आहे कोटेश्वराचं मंदिराचं. त्याच्यानंतर पुढे गेलात की आपण पडकोट किल्ल्यामध्ये आलो की तिथे दोन सुकलेल्या टाक्या आहेत, तिथे दगडामध्ये कोरलेली तिथे वास्तू आहे, इथे सौदकूप आहे. आणि ही जी तुम्हाला बुरुज दिसते ती बुरुजला ह्या गडाला पद्मदुर्गा असं नाव कसं पडलं हे मी सांगतो. पद्मदुर्गाला कासा किल्ला पण असं म्हणतात. कासा किल्ला म्हणजे काय की जो आपण जर वरून बघितला तर कासवाच्या आकारासारखा तो दिसतो, वरून जर बघितला तर कासवाच्या आकारापासून, म्हणून तिकडचे स्थानिक लोक याला कासा किल्ला पण म्हणतात, कासा बेटावर वेतलेला आहे म्हणून. आणि जो हा तुम्हाला बुरुज दिसतोय त्या बुरुजावर कमळाच्या आकारासारखा दिसतो, म्हणून ह्या गडाला पद्मदुर्ग असं नाव पडलं.
तर एक प्रश्न तुला की शिवाजी महाराजांनी हा रायगड जिल्ह्यामध्ये किल्ला माहिती आहे मला, तर का बांधला पण कारण काय होतं असं?
अलिबाग. कारण असं म्हणजे की त्याच्या समोरच जर आपण हा आता जे इकडचं जे ह्या डायरेक्शननी बघतोय की याच्या समोरच मुरुड जंजिरा किल्ला होता, तो सिद्धीच्या हात होता, तर तो आपल्याला कंट्रोलमध्ये घेऊन आणि तो कसा लगेच घेता येईल, कारण का जंजिरा आणि पद्मदुर्गाचं अंतर फक्त 3 किलोमीटर आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
त्याच्याच बाजूला हा महाराजांनी हा पद्मदुर्ग किल्ला साकारला होता.
आणि समोर मी प्राईज बघतो, त्याबद्दल सांगशील जरा तुम्हाला प्लीज?
प्राईजमध्ये सांगतो. ही जी आम्ही तुम्ही पहिलीच बघतात आहे ती ह्या वर्षी दक्षिण मध्य मुंबईमधून रवी किरणने आयोजित केलेली दक्षिण मध्य मुंबईमधून, त्याच्यामध्ये हा पद्मदुर्गाला आम्हाला दुसरा क्रमांक भेटला.
अच्छा.
त्याच्यानंतर तुम्ही पुढे बघाल तर अनेक असे सहभाग पत्र आहे, जसं की विशेष म्हणजे जी ही जिकडं तुम्हाला जे सर्टिफिकेट दिसतंय हे महाराष्ट्र शासनाकडून आले आणि महाराष्ट्र टुरिझमकडून आले आहे. ऑल ओव्हर पुऱ्या महाराष्ट्रामध्ये टॉप 10 बेस्ट एंट्रीमध्ये आम्ही बनवलेला सिंहगड किल्ला 2021मध्ये, त्याचं हे प्रमाणपत्र आहे.
अच्छा अच्छा अच्छा
त्याच्यानंतर ही आमच्या इकडे किल्ले बांधणी स्पर्धा होती वडाळा विधानसभामध्ये, त्याच्यामध्ये आम्हाला द्वितीय क्रमांक भेटला. त्याच्या मागेच जर तुम्ही बघाल ती ट्रॉफी आहे ती 2025चीच आहे. तिथे आम्ही कागदाचा किल्ला बनवलेला शिवजयंतीला 19 फेब्रुवारीला, कागदापासून, कागदाच्या लगदापासून 150 ते 200 किलो कागदाचा लगदा वापरलेला, त्याच्यामधली ही ट्रॉफी आहे.
अच्छा
पुढे बघाल तर मुंबईमधल्या 2 ट्रॉफी आहेत दरवर्षीच्या. ही मागच्या वर्षी 2023ची आहे, ऑल ओव्हर मुंबईमधून CST पासून ते चांदिवली, त्याच्यामध्ये CST, Byculla, Lalbaug, Parel असे माटुंगा, माहीम, अंधेरीपासून ते इथपर्यंत ह्या 2 ट्रॉफी आहेत. ही 2024ची आहे मागच्या वर्षीची, ही 2023ची आहे.
अच्छा.
दोन्ही वर्ष आम्ही मुंबईमधून पहिले येतोय, मुलुंडमधून, महाराष्ट्र गिरिवन मित्रमंडळ ह्याच्यामधून.
वाव.
नंतर जी तुम्ही पुढे बघाल की मागच्या वर्षीची जी ही रवी किरणची आहे तिथे आम्ही मागच्या वर्षी प्रथम क्रमांक होता, त्याच्या आदल्या वर्षी 2022ला तिथे दुसरा क्रमांक होता.
अच्छा.
ही शिवबा ट्रस्टच्या इथे सन्मान चिन्ह भेटलेलं आम्हाला. आणि हे बाकी तिकडचे सर्व सर्टिफिकेट आहेत.
पार्टिसिपेशन सर्टिफिकेट आहे. ही शिवसृष्टी जी शासनाची जी नवीन आता सुरू केलेली संस्था आहे शिवसृष्टी, हे खास पुण्यावरून पोस्टाने आम्हाला प्रमाणपत्र आलेलं आहे.
अच्छा,
आणि बाकीचे सगळे प्रतिष्ठापत्र आहेत. असे अनेक असे आम्हाला प्रायजेस आणि मिळालेले आहेत आणि ह्याच्यानंतरही आम्हाला भेटतील. आणि ह्या वर्षी जे कॉम्पिटिशन आहे त्याच्यात आम्ही अजून सहभाग केला, त्याचे अजून रिझल्ट नाही आले, परीक्षण चालू आहे.
तर यश, तुझ्या प्रतिक्रियेबद्दल आणि खरं सांगू मनापासून खूप छान किल्ला बनवला, तर आपल्या दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल आभार, धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री शिवाजी महाराज की जय. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेशित न्यायालंकार मंडित शस्त्रात शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती श्री शिवाजी महाराज की. नमो पार्वती पतये, हर हर महादेव.
महादेव.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव.
मित्रांनो, हा होता मावळे ग्रुप यांनी साकारलेला पद्मदुर्ग किल्ला. किल्ला साकारण्याचं कारण एवढं होतं की येणाऱ्या पिढीला आपली संस्कृती, आपली कला, आपला इतिहास, छत्रपती महाराज जे केलं आहे इतिहासामध्ये आपल्या त्या प्रकारे स्वराज्य घडवलं, ते लोकांना येणाऱ्या पिढीला कळावं यामागचा मुख्य हेतू. आपल्याला ब्लॉग हा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करा, खूप मेहनत लागते. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.